नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे नथुराम गोडसेचे हैदराबाद मुक्ती संग्रामातील सहभाग. विषय थोडा क्लिष्ट वाटेल आपल्याला, वेगळं काहीतरी वाटेल, मात्र आपण संदर्भावर बोलत असतो. गाळीव इतिहास आपला विषय आहे, पुरावा आणि मग पुढे जातो. त्यामुळं आपल्या मनामध्ये शंका कुशंका येऊ शकतात. नथुराम गोडसे म्हटलं की आपल्या पुढं गांधी येतात, मग गांधी आलं की पुन्हा वादविवाद त्या ठिकाणी निर्माण होतो. तर आपल्याला पुढं जायचं नाही. ही घटना आपण गांधीच्या हत्येच्या फार अगोदरची, 10 वर्ष अगोदरची या ठिकाणी पाहायला लागलो. थोडंसं नवीन गोष्टी मला वाचण्यात आला, आपल्या पुढं या ठिकाणी शेअर कराव्या म्हणून मांडतोय. संदर्भ, साधनं किंवा पुरावे हे आपल्याकडे नेहमीप्रमाणे मिळतीलच, तो भाग वेगळा. तर आता महत्त्वाचा भाग आहे की हे पाहत असताना व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण मध्येच आपलं लगेचच हे हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये मग तुम्ही त्याला फार मोठं करता का वगैरे असं, तर आपला तो उद्देश नसतो. इतिहासामध्ये इतिहासाचा अर्थच असतो की जे आहे ते तसेच्या तसे सांगणे म्हणजे इतिहास, त्याच्यामध्ये माझं काही घालण्याची आवश्यकता नाही. त्यामुळं ही घटना पाहत असताना किंवा याच्यावर ही होत असताना संपूर्ण व्हिडिओ पहा. आपण आवडल्यास लाईक करा, संदर्भावर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सूचनासुद्धा द्या, मात्र सूचना ह्या माझ्या असणाऱ्या संदर्भाला द्या, अवास्तव मत मांडू नका की ते मग पुढं कसं झालं असेल, पुढचं मला माहीत नाही. आपल्याला महत्त्वाचं आहे की हा संदर्भ काय आहे. तर त्यानुसार नथुराम गोडसे, नथुराम गोडसे या गोडसे घराण्याचं मूळ गाव मावळ तालुक्यातील उकसान. उकसानचे असणारे विनायकराव, जे विनायकरावांचं प्राथमिक शिक्षण त्या ठिकाणी झालं आणि त्याच्यानंतर ते पुण्याला आले आणि पुण्याला आल्यानंतर तिथं पुढचं शिक्षण घेतल्यानंतर त्याला पोस्टामध्ये त्यांना नोकरी लागली. पोस्टात नोकरी लागल्यानंतर त्यांचा विवाह तिथलेच असणारे यांच्याबरोबर लक्ष्मीबाई यांच्याशी त्यांचा विवाह झाला विनायकरावचा. आणि त्यानंतर त्यांची बदली झाली बारामती या ठिकाणी. बारामतीला विनायक गोडसे आल्यानंतर तिथं त्यांना मूल झालं आणि ते मूल पटकन वर्ष दीड वर्षात दगावलं गेलं. त्यांची अशाच प्रकारचे आणखी एका दुसरं मूल दगावलं. मग त्यांना वाटायला लागलं की आपल्याला चिंता म्हणजे त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि अशा वेळेला त्यांनी नवस केला की मला मूल जन्माला येऊ दे, मग मी ग्रामदेवतेला त्या ठिकाणी त्याला सुईनीच्या असणाऱ्या पदरी घालेन, हे तशा प्रकारचा जो नवस होता त्याचं नाक टोचेन. तर त्यानुसार नवस सायास असेल किंवा काही का असेना, 19 मे 1910 रोजी बारामती या ठिकाणी एका मुलाचा जन्म झाला आणि त्याचं नाव ठेवण्यात आलं रामचंद्र.
या रामचंद्र वाढायला लागला. पहिल्याच्या मुलाप्रमाणे किंवा पहिली मुलं जशी दगावली होती त्यामुळे विनायकराव आणि लक्ष्मी यांना चिंता वाटायला लागली की आता पुढं काय होतंय, मूल राहतंय का नाही, दगावतंय किंवा काय. तर असं करत करत वर्ष दीड वर्ष गेले. मग निवांत झाले. त्यांना वाटलं की आता ठीक आहे, मूल व्यवस्थितपणे झालेलं आहे. त्यानुसार जो नवस होता तो नवस तिथंच असणार राम मंदिर जे आहे त्याच्यामध्ये सुईन जी होती, ठरलं होतं त्यांचं की त्याच्या पदरेत त्याला दिलं, देवीचं जे असेल ते, त्याच्यानुसार मुलगा असूनही त्याचं नाक टोचलं गेलं आणि नाक टोचल्यामुळं या असणाऱ्या रामचंद्रचं नाव नथू, म्हणजे नथीवरून त्याचं नाव पडलं नथुराम. तर अशा रीतीने एकंदर विनायक आणि लक्ष्मी या मातापित्याच्या पोटी या नथुरामचा जन्म झाला. म्हणजे मगा सांगितलं की टोपण नाव किंवा मूळ नाव जे रामचंद्र आहे, मात्र नथुराम म्हणल्यामुळं नथुराम हेच नाव पुढं रूढ झालं. कागदावर पुन्हा तेच नाव त्या ठिकाणी आलेलं दिसतंय. तर अशा रीतीनं हा जो नथुराम आहे, नथुरामाचं बालपण बारामती या ठिकाणी गेलं, तिथलं प्राथमिक शिक्षण झालं आणि त्याच्यानंतर पुढील शिक्षणाकरता पुण्याला पाठवलं. मात्र पुण्याला पाठवल्यानंतर त्यांचं अवांतर वाचन, भाषणबाजी किंवा भाषणं करण्याचा छंद यामुळं आपल्या अभ्यासाकडे त्यांना दुर्लक्ष करायला सुरुवात केली आणि त्यामुळं हळूहळू करून ते शाळेपासून दुरावले गेले आणि त्याचाच परिणाम म्हणजेच दहावीला हे जे असणारे नथुराम गोडसे हे नापास झाले आहेत. म्हणजे दहावीत एक शिक्षण पूर्ण करू शकलेले नाहीत. मात्र त्यांचं अवांतर वाचन, भाषण करणं, इतर जे साहसी असेल याच्यामध्ये त्यांचं मन रमायला लागलं. आणि अशा वेळेला वडिलाची बदली, विनायकरावांची बदली, पोस्टातली बदली झाली सांगलीला आणि सांगलीला ते स्थलांतरित झाल्यानंतर त्याही ठिकाणी त्यांचे संबंध हिंदुत्ववादी संघटनेशी नथुरामची यायला सुरुवात झाली. आणि त्याच्यानंतरचा टप्पा आपण बघितला की पुढं त्यांची बदली आता रत्नागिरी या ठिकाणी झाली. रत्नागिरीला गेल्यानंतर तिथं आता हिंदुत्वाचं वारं 1930 उजळलेलं आहे. हिंदुत्वाचं वारं आता व्हायला लागलं होतं. तिथंच असणारे लोकमान्य टिळक असतील किंवा त्याच्यानंतर असणारे विदा सावरकर यांच्याही सहवासामध्ये हा नथुराम त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि त्यामुळं हिंदुत्वाकडं त्यांची वाटचाल आता सुरू झाली आणि त्याला पोषक वातावरण ठरलं होतं. ज्यावेळेस 1906 रोजी या देशामध्ये मुस्लिम लीगची स्थापना झाली, मुस्लिम लीगची स्थापना होऊन मुस्लिमांची एक संघटना तयार झाली आणि हिंदुत्ववाद्याला सुद्धा वाटायला लागलं की त्याला तोंड देण्याकरता किंवा तोडीस तोड आपली एखादी संघटना असावी आणि म्हणून त्यांनी त्याच्याच धर्तीवर 1915 साली पंडित मदन मोहन मालवीय यांनी हिंदू महासभेची स्थापना केली. या संघटनेचं नाव पुढे अखिल भारतीय हिंदू महासभा 1921 ठेवण्यात आलं आणि त्यानंतर एक एक करून त्याच्याकडे भरपूर लोक आकर्षले झाली आणि या हिंदू महासभेच्या रूपातून आता हिंदुत्वाचं वारं किंवा हिंदुझम ज्याला आपण म्हणता येईल, हिंदूचं संरक्षण करणे, हिंदूंना वेगवेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी प्रेरणा देणे, एकसंघता वाढवणे हे काम सुरू झालं. आणि हे काम सुरू होत असतानाच ज्यावेळेस आपण पाहिलं की सेनापती बापट या संघटनेला त्या ठिकाणी येऊन मिळालेले आहेत. सेनापती बापटच्या नेतृत्वाखाली सुद्धा खूप अशा प्रकारचा संघर्ष तिथं सुरुवात झाला. आणि याच वेळेला या परिषदेचं एक अधिवेशन किंवा सभा ज्यावेळेस सोलापूर या ठिकाणी होती, वि. दा. सावरकर त्या ठिकाणी उपस्थित होते सोलापूरच्या सभेला आणि तिथं असणाऱ्या दानशूर लोकांकडून त्यांनी वर्गणी जमा करायला सुरुवात केली. आणि वर्गणी जमा करत असतानाच त्यांना वाटलं की बाजूला असणारा हैदराबाद संस्थान, जिथं निजामाचं शासन आहे, तिथं हिंदूवर अत्याचार होत आहेत, उर्दू भाषा सक्तीची केली जाते आहे आणि तिथं वंदे मातरम म्हणायला सुद्धा बंदी आहे. जर वंदे मातरम कोणी म्हटलं असेल तर त्याला 27 असणाऱ्या चाबकाच्या फटक्याची शिक्षा त्या ठिकाणी देण्यात येईल असं ठरलं. आणि म्हणून सावरकरांनी किंवा त्यानंतर असणारे जे बापट आहे सेनापती यांनी ठरवलं की हैदराबाद मुक्तीसंग्रामामध्ये सुद्धा आपण तिथं जाऊन निजामाच्या विरोधात आंदोलन केलं पाहिजे. मग त्याचं असणारं याच्याकरता सुद्धा जवळपास 1,500 मुलांची एक नवीन अशा प्रकारचं आणखी एक संघटन त्या हिंदू महासभेच्या नेतृत्वाखाली उभा केलं गेलं. त्याला म्हणायचं हिंदू निशस्त्र प्रतिकार मंडळ. हिंदू सशस्त्र प्रतिकार मंडळ निर्माण केलं आणि ह्याचे जे काही व्हॉलेंटियर होते किंवा स्वयंसेवक आहेत त्याचे, तर त्यांनी ठरवलं की एक एक तुकडे आता हैदराबादला त्या ठिकाणी जायचं आहे, तिथं आंदोलन तिथं करायचं आहे. आणि त्याच्यानुसार 7 नोव्हेंबर 1938ला एक तुकडी, 11 जणांची एक तुकडी, ज्या तुकडीचं नेतृत्व नथुराम गोडसे यांनी केलं होतं, त्यांच्या नेतृत्वाखाली एक तुकडी हैदराबादला त्या ठिकाणी गेली आणि वंदे मातरमचं आंदोलन त्या ठिकाणी उभा केलं. मात्र निजामाने त्यांनी लवकरच पकडलं आणि तिथून त्यांना परत पाठवलेलं आहे. तर अशा रीतीनं हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या या असणाऱ्या लढ्यामध्ये स्वतःचं त्या ठिकाणी असणारा सहभाग नोंदवण्याचं काम नथुराम गोडसेंनी या दिवशी किंवा या वेळेला आपल्याला केलेलं दिसतंय. त्याची नोंद ज्यावेळेला आपण बघितलं हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या लढ्यातली जी काही पुस्तकं असतील तर त्यांच्यामध्ये दिसतं आपल्याला. अमेरिकन एका जर्नलमध्ये ज्यावेळेस आम्ही पाहिला हा संदर्भ, त्याच्यामध्ये नोंद या ठिकाणी दिसतोय. त्यामुळं जे आपल्याला दिसलं ते इथं मांडलेलं आहे. म्हणजेच नथुराम गोडसेने हैदराबादच्या असणाऱ्या हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये स्वतःचं तिथं असणारा सहभाग नोंदवलेला आहे आणि म्हणून एवढ्यापुरतं आपण घेतोय. पुन्हा त्यानंतर 1948ला गांधी हत्या झाली, हा भाग त्या ठिकाणी आपल्याला पुढचा वेगळा भाग आहे, हे याच्यामध्ये घेण्याची आपल्याला आवश्यकता नाही. एवढाच भाग महत्त्वाचा होता की बारामतीला जन्मलेले हे नथुराम गोडसे हैदराबादच्या याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सहभाग नोंदवला आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा. पुन्हा एकदा सूचनाचं स्वागत आहे. अवास्तव सूचना मात्र त्या ठिकाणी मान्य केल्या जाणार नाहीत. लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.